आणि ज्या पद्धतीची आता मुंबईत स्थिती निर्माण झाली त्याचा अर्थ सरकार हतबल झाले का या सगळ्या?
हे बघा, हातभर व्हायचं काही कारण नाही. वाघ म्हणलं तरी खातोयच आणि वाघोबा म्हणलं तरी खातोयच. अरे याला धरा ना, साडे अठ्ठावीस किलो वजन आहे याचं. आणि काय लावलंय हे? महाराष्ट्रामधली बारा तेरा करोड जनतेच्या दायित्वाची जबाबदारी तुमच्यावर आहे. अशा खुळचट माणसाच्या नादी लागू नका तुम्ही. यांना कायदा मान्य नाही, संविधान मान्य नाही, लोकशाही मान्य नाही. मुख्यमंत्र्याची आयमाई काढली जाते आणि तुम्ही याला रेड कार्पेट घालता आणि त्याला आमदार, खासदार, मंत्री त्याला भेटी देतात. म्हणजे तुम्हाला ओबीसीचं आरक्षण संपवायचं आहे. ज्या ज्या माणसांनी त्यांना जाऊन भेटी दिलेल्या आहेत त्यांनी ओबीसी आरक्षणाबद्दल आपली भूमिका लवकरात लवकर जाहीर करावी, नाहीतर ओबीसी बांधव यांना योग्य तो धडा शिकवतील.
भुजबळांच्या नेतृत्वामध्ये आज बैठक घेताय तुम्ही आणि त्या बैठकीमध्ये तुमची काय मागणी असेल, काय तुम्ही भुजबळांना या सगळ्या निमित्तानं?
जरांगे जरांगेने अशी भूमिका घेतलेली आहे की एकतर
हे बघा, भुजबळ साहेब हे आमचे ज्येष्ठ नेते आहेत, मार्गदर्शक आहेत. आम्ही रस्त्यावरची लढाई मोठ्या निकराने लढतो आहोत. भुजबळ साहेबांनी कॅबिनेटमध्ये योग्य ती भूमिका घ्यावी. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि दोन डेप्युटी सीएम यांना वास्तव परिस्थिती समजावून सांगावी आणि साहेब त्यामध्ये कमी पडतील असं आम्हाला कुठेही वाटत नाही. त्यामुळे उलट आम्ही साहेबांचं मार्गदर्शन घेऊ, पण रस्त्यावरची लढाई मात्र जशास तशी लढू.
जरांगेने अशी भूमिका घेतलेली आहे, एकतर आरक्षणाचा गुलाल अंगावरती घेऊन जाईल किंवा माझी अंत्ययात्रा आझाद मैदानात जाईल आणि त्याला वाढता प्रतिसाद मराठा समाजाचा मिळतोय, याकडे तुम्ही कसं बघताय?
आजपासून त्यांनी पाणी पण सोडलंय.
हे बघा, अशा पद्धतीनं संविधानाला न मानता, कायदे कानून न मानता, अहो मग महाराष्ट्रामध्ये पन्नास टक्के लोक आहेत ओबीसी बीजेएनटी, मग या माणसांच्या सामाजिक न्याय हक्काची जी काही झोपडी आहे ती अशा अडाणी माणसाच्या सांगण्यावर उद्ध्वस्त होणार आहे का? संविधान श्रेष्ठ आहे कुठल्याही व्यक्तीपेक्षा आणि कुठल्याही अनाठाई आंदोलनापेक्षा. इथल्या सर्वसामान्य माणसाचा हक्क अधिकार अबाधित राखणं ही सरकारची जबाबदारी आहे.
जरांगे पाटलांची मागणी आणि त्यासोबतच सरकार आता सध्याच्या घडीला जो विचार करत आहे, हैदराबाद गॅझेट असेल, सातारा गॅझेट असेल, अशा अनुषंगानं जर हे सगळं पॉसिबल झालं तर ओबीसी म्हणून तुमची पुढची भूमिका काय असेल?
हे बघा, आता ऑलरेडी एकोणसाठ लाख कुणबीच्या नोंदीद्वारे महाराष्ट्रातलं ओबीसीचं आरक्षण संपलं आहे. आणि कुठलं गॅजेट गॅजेटमध्ये कुठं सांगितलंय की मराठा समाज बॅकवर्ड आहे? त्या गॅजेटमधल्या नोंदीवरून मराठा समाज हा त्यांच्या बाबतीत सोशल डिस्क्रिमिनेशन झालंय असं कुणी सांगितलं? या महसुली नोंदी आहेत. त्यामुळे अशा गॅजेटियरला पकडून मराठा समाजाचं इन्क्लुजन ओबीसी मध्ये झालेलं इथला ओबीसी बांधव खपवून घेणार नाही. जे संविधानाला मान्य नाही, जे सर्वोच्च न्यायालयाला मान्य नाही, जे राज्य मागासवर्ग आयोगांना मान्य नाही. मुख्यमंत्री महोदय, या बावळट माणसाच्या नादी लागून ओबीसींचे हक्क अधिकार संपवून टाकण्याच्या पापात तुम्ही सहभागी होऊ नका.